नमस्कार. अ, माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून महिलांसाठी एक आपण एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक अगदी कमीत कमी इन्व्हेस्टमेंट पासून आपल्याकडे गृहोद्योग आहे आपल्या माऊली गृहोद्योगमध्ये. तर एक अडीच हजार रुपये भरून सुद्धा अ, तुम्ही गृहोद्योग या आपल्या माऊली गृहोद्योगामध्ये करू शकतात. त्याच्यातही आपण मालाची तुमच्यासोबत देवाणघेवाण वगैरे करणार आहोत. आजपर्यंत भरपूर महिला म्हणजे आज प्रत्येक जिल्ह्यात, महाराष्ट्रात, महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही आपल्याला हा माऊली गृहोद्योग अ, म्हणजे गेलेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक ग्रामीण भागातून आणि तालुक्यातून महिला आपल्या अ, ग्रा- माऊली गृहोद्योगमध्ये काम करतायत. तर आपल्या माऊली गृहोद्योगातून आपण अ, हाताने हात तयार करण्याचं काम, पुन्हा मशीन पण आहेत आपल्याकडे, फुलवातीची मशीन पण आहे आणि सेमी ऑटोमॅटिक समयवातीची मशीन पण आहे. आणि ही जी आहे तर ही फुली ऑटोमॅटिक समयवात मशीन आहे. तर अ, याच्यावर आहे- ह्या सुद्धा बऱ्याच भरपूर महिलांनी का याच्यावर म्हणजे ह्या मशीन घेऊन काम घरी बसून काम सुरू केलेलं आहे. तर अ, असंच एक परळीच्या ताईने आपल्याला आपल्याकडून मशीन घेतली होती, तर त्यांचा आज मी तुम्हाला माल दाखवत आहे बघा. तर अ, हा जो आहे तर तो हा पूर्ण माल जो आहे तो पंचवीस किलोचा माल ताईंनी आपल्याला हा करून पाठवलेला आहे, अगदी पॅकिंग करून वगैरे त्यांनी आपल्याला पाठवलेला आहे. तर अ, हे बघा, हे असं जे कॅरी बॅग स्टिकर हे वगैरे असतं हे आपण अ, आपल्याकडून देतो. त्याच्यासोबतच आपण पॅकिंगचं मशीनही आपण महिलांना देतो पॅकिंग करण्यासाठी सोपं जावं म्हणून. तर हे आप- हे असं ताईंनी आपल्याला हे पॅकिंग करून पाठवलेले आहे. ताईंनी आपल्याला पट्ट्या पाठवल्या होत्या, हे नंतर आपण केलेले आहे.